जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। भगवंताच्या प्राप्तीकरिता, निष्काम कर्मयोग साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे मानव जागृतीचा कार्यक्रम नांदोरा या गावी सामूहिक जंगल हवन कार्यक्रमाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी, सृष्टीचे निर्माता, जगाचे विधाता, बुद्धीचे विधाता, स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. यांना माझा कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे आम्हा या दीन दुःखी कष्टी गोरगरीब मानवाला एका परमेश्वराची ओळख करून देणारे आणि या मानवाला व्यसनातून मुक्त करणारे या मानव धर्माचे प्रणेते आणि या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. यांना माझा कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे आम्हा या सेवकांना मार्गदर्शन करणाऱ्या आपल्या सर्व या सेवकांच्या लाडक्या आई मातोश्री वाराणसी आई बाबा जुमदेवजी ठुकरीकर ह्या सुद्धा उपस्थित आहे. यांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष, संचालक, उपाध्यक्ष आणि या कार्यक्रम आयोजित करणारे आमचे भोंडे साहेब आणि इथं बाहेर आलेले ज्येष्ठ सेवक सेविका आणि हे संपूर्ण मंच, या कार्यक्रमाची शोभा ज्या पाहुण्यांनी वाढलेली आहे, अशा सर्व सेवक बांधवांना आणि या गावातील सर्व नागरिकांना, सरपंच, उपसरपंच बांधवांना, सदस्यगणांना माझा सर्वांना एक साथ नमस्कार. त्या चर्चा बैठकीमध्ये बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम हे आपल्या सर्वांना माहीत आहे. या विषयावर चर्चा बैठकीला आता सुरुवात झालेली आहे.
तर बाबांनी आता आपल्या प्रथम भाषणामध्ये, मार्गदर्शनामध्ये सांगितलं की बाबांनी किती परिश्रम केला आणि तो परिश्रम करून त्यांनी एका परमेश्वराची प्राप्ती केली आणि स्वतःच्या परिवाराचे दुःख दूर केले. आणि तेवढ्याच पुरते बाबा थांबले नाही, तर स्वतःच्या परिवाराचे दुःख दूर करून असे त्यांना बहुत या जगामध्ये मानव दुःखी कष्टी दिसत होते, दुःखानं, भूतबाधेनं, व्यसनानं असे पीडित दिसत होते. आणि बाबांनी वचन दिलं की बाबा हनुमानजीला विनंती केली की बाबा हनुमानजी, मी हा एकच मानव आहे दुःखी आणि या जगाच्या
लाईव्ह चालू आहे. हो, असे चित्रकारी होते. चित्रकारी होते.
आणि बाबांनी ते वचन
चित्रकारी.
आणि ते वचन झाल्याप्रमाणे बाबांनी आज या तुम्ही आम्ही कुठचे, तुमची आमची ओळख काय? आणि बाबांनी ती प्राप्ती करून महाप्रसादासाठी आज सर्वांना ती वाटून दिलेली आहे. बाबांनी ते सत्य सांगितले, तर बाबांनी आपल्या परिवाराचा विचार केला नाही, बाबांनी परिवाराचा विचार केला नाही, तर बाबांनी आम्हा सेवकाचा विचार केला, या दुःखी मानवाचा विचार केला आणि त्या मंडळाची स्थापना केली. आणि त्या मंडळाची स्थापना केल्याच्या नंतर का मी गेल्याच्या नंतर हा मंडळ राहील आणि मंडळ राहील असे सांगून तो सर्व अधिकार जो त्या प्राप्ती केली, हा सर्व अधिकार त्या मंडळाला दिला. आणि आज मंडळ ते कार्य करत आहे, या मानवाला जागवण्याचे कार्य करीत आहे. आणि तोच एक शब्द त्या मंडळातून या आपल्या गावच्या मार्गदर्शकाला मिळालेला आहे. आणि मार्गदर्शक म्हणजे आपण जो कार्यकर्ता म्हणतो, आपले भोंदे साहेब. पहा, त्या मंडळाचा शब्द आपल्या मार्गदर्शकाला मिळाला. मार्गदर्शक पद एकाएकी नाही भेटला, ते पण आपल्यासारखे साधे सेवक होते आणि त्यांनी आपल्या परिवारामध्ये तत्व शब्द नियमाचा आधार घेऊन आपला परिवार स्वतःचा सुखी केला, प्रपंच साधवला आणि दुःखातून मुक्त झाले. आणि तेव्हा ते त्यांना योग्य ते कार्य वाटले त्या मंडळाला आणि म्हणून मार्गदर्शकाचा शब्द आपल्या भोंदे साहेबाला मिळाला. आणि पहा, भोंदेजी आता काय करतात? हा मार्गदर्शकाचा शब्द मिळाल्याच्या नंतर तर आम्ही त्यांच्या वस्तीतल्या आजूबाजूच्यांना मानव जागृतीचे कार्य ते पण ज्या पद्धतीने जुळेल त्या पद्धतीने आपल्या मार्गदर्शनातून आम्हा या दुःखी कष्टी मानवाला जगवण्याचे आणि जागवण्याचे कार्य करीत आहे. आणि त्या माध्यमातूनच त्या अनुषंगातूनच हा आज कार्यक्रम त्यांनी सामूहिक जनरल हवन कार्याचा आयोजित केला आणि म्हणून आता आम्हाला पाहुणे म्हणून आमंत्रित केलं. मी मार्गदर्शक नाही, मी साधा तुमच्यासारखा सेवक आहे आणि मी पण बाहेरचा एक सेवक आहे. आणि मी बेला या गावी गोसे डॅममध्ये मी गेल्यामुळे मी बेला या गावी स्थायिक झालो. माझं पूर्ण नाव मदन दयारामजी डहारे. मी पुराणा धामणीच्या वस्तीचा आहे. आता मी बेल्यामध्ये स्थायिक झालो आणि या गटामध्ये तिथून आल्यानंतर, मिळाल्यानंतर आपले बेल्याचे मार्गदर्शक श्रीमाननीय शिवदासजी शेंडे साहेब यांच्या गटामध्ये मी सहभागी झालो आणि तिथल्या मानव जुम्मन परमपूज्य परमात्मा एक सेवक समिती बेला या समितीचा मला एक अध्यक्ष पद मिळालेलं आहे. त्या अध्यक्ष पद कुणाला तरी द्यावंच लागते, पण मी तेवढं नाही, मी एक साधा सेवक आहो असं समजतो. आणि मी पण प्रत्येक मार्गदर्शकाला तो शब्द दिला का या मानवाला जागवायचं आहे आणि ते कार्य आपले भंते साहेब करत आहेत. त्याचप्रमाणे आमचे शिवदासजी शेंडे साहेब सुद्धा बेल्यामध्ये ते कार्य करत आहेत आणि त्यांच्याच सहकार्यानं आम्ही या कार्यक्रमात कुठेही जात असतो. आम्ही शिकण्यासाठी सुद्धा, मी सुद्धा आलो आहे. मी सर्व एवढ्या सेवकांना शिकवू शकत नाही, मी सुद्धा शिकण्यासाठी आलो. पण माझ्या अल्पशा या अनुभवातून दोन शब्द या गावी आल्याच्या नंतर टेस्ट दिला, मला त्यांनी एक फूल देऊन माझा सन्मान केला. तर हे कुणाची पुण्याई आहे? तुमची आणि माझी काय ओळख या सेवकांची? तर ही ओळख खरी त्या परमेश्वरानं आपली ओळख करून दिली आणि एक एवढा मोठा पद दिला. हे पदाची सोडा, पण ज्या दिवशी मी दुःखी होतो आणि मार्गदर्शकांनी मला या मार्गाबद्दल माहिती दिली आणि माझे दुःख दूर झाले. मी साधे कार्य केले, त्याच्यानंतर त्यागाचे कार्य केले आणि मी पक्का सेवक झालो. आणि जेव्हा मला माझा मार्गदर्शक त्या नागपूर मंडळामध्ये घेऊन गेला भवनामध्ये, तिथं त्यागाबद्दल, त्या कार्याबद्दल परीक्षा झाली आणि त्या परीक्षेमध्ये पास झाल्याच्या नंतर त्या भवनामधून आपल्याला प्रतिमा भेटली आणि प्रतिमाच भेटली नाही तर एक मोठा पद भेटला आणि तो पद, त्या पदाच्या व्यतिरिक्त कोणताही पद म्हणजे असा मोठा नाही. आणि त्या पदाचं नाव आहे सेवक. आणि तो सेवक कोणाचा? तर बाबाचा. तो एवढा मोठा पद आपल्याला भेटला. जेव्हा आपण दुःखानं ग्रासलो होतो तेव्हा हे माहित नव्हतं की आम्हाला सेवक हा पद मिळेल. आता सर्वांना माहित झालंय सेवक हा पद मिळते. पण जेव्हा सेवक कमी होते, माझा पहिला सेवक नंबर 8152 आहे.
त्याच्यानंतर मी माझ्या नावाची प्रतिमा घेतली, तेव्हाचा माझा सेवक नंबर 11105 आहे. आणि तेव्हा मला माहीत झाला का सेवक हा पद मिळतो. मग या पदाच्या व्यतिरिक्त कोणता मोठा पद आहे? दुःखही दूर केला बाबांनी आणि पद पण दिला, पण सेवक बडे आम्ही चातुर आहोत. जेव्हा नव्यानं मी मार्गदर्शकाकडे गेलो, तेव्हा त्यांनी सांगितलं की या मार्गात मरावं लागते. मी म्हणलं, मी जगण्यासाठी माझी इच्छा आहे आणि मार्गदर्शक सांगतात की तुम्हाला मरावं लागते, म्हणजे पुन्हा मी घाबरलोच. मार्गदर्शकाने सांगितलं की या मार्गामध्ये मरावं लागते आणि त्यांनी माझी केविलवाणी बाजू पाहून, मी कासावीस करत होतो, ती बाजू पाहून मार्गदर्शकांनी मला या मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली आणि रूपरेषा सांगितल्याच्या नंतर, माझे दुःख ऐकल्याच्या नंतर त्या मार्गदर्शकांनी काय केलं, त्या परमेश्वराला विनवणी केली की बाबा, हा एक साधा एक व्यक्ती, हा मानव दुःखी कष्टी दुःखी मानव माझ्यापर्यंत आला आणि याची इच्छा या मार्गात येण्याची आहे. तेव्हा त्या मार्गदर्शकांनी त्या परमेश्वराला विनवलं की बाबा, यांचे दुःख दूर करा. त्या मार्गदर्शकाच्या शब्दावर माझे दुःख दूर झाले आणि आता मी सुखी झालो. याच्या पूर्वीच सांगितलं की नऊ हवनं झाल्याच्या नंतर आता चर्चा बैठकीची गरज नाही. तर पहा, मी पहिले कोवळा होतो, नऊ हवनं झाले, माझे मार्गदर्शक पहिलेही सांगत होत्या, सेवकाची दिशा तुम्ही बरोबर ठेवा, दशा बदलवणारा भगवान आहे. ही दिशा ठेवा, नको का आता मी पक्का झालो, मला सेवक नंबर मिळाला, आता परमेश्वराची प्रतिमा माझ्या घरी आली, आता मी पक्का झालो. तर हे जरी त्यांची दिशा असेल तर हे योग्य नाही. माझ्या इथं झाले नववे हवन आणि आता मी तीन हात लावून मला कशाला लागते मार्गदर्शक? तर बांधवांनो, सुखादुखासाठी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला मार्गदर्शनाची गरज आहे आणि मार्गदर्शकाची पण गरज आहे. कारण मार्गदर्शक गुरु विना उद्धार नाही रे कोणाचा. गुरु विना तुम्ही काहीच करू शकत नाही. नुसती प्रतिमा घेऊन आपल्या घरी जरी असल्या आणि या कार्यक्रमात किंवा चर्चा बैठक गेल्या नाही तर अनुभव येणार नाही तुम्हाला आणि तुमच्या परिवारात असलेल्या दुःखाचं निवारण पण होणार नाही. फक्त पाटी लावली नाही आपल्या दाराला, दारू पिऊन येऊ नये. तत्व शब्द नियमाचा आधार ज्या परिवारात राहणार नाही, तो सेवक पक्का बनून सुद्धा म्हणजे सुख समाधानाने जीवन जगू शकत नाही. आणि आपण या मार्गामध्ये प्रवेश कशासाठी केला? तर मी आणि माझा परिवार हा चांगला सुख समाधानाने जगलो पाहिजे.
याच्यासाठी आपण मार्गात प्रवेश केला. मार्गदर्शकानं फोन केला का तुमच्या घरी दुःख आहे तर मार्गात या म्हणून? मला नाही केलं, कोणाला केलं असेल तो भाग वेगळा. बाबाचा फोन आला होता का? नाही. मग मार्गात आपण आला आपल्या सुखासाठी, मग आदेश कोणाचा आहे तर बाबाचा. पहा, बाबांनी सुद्धा तेच कार्य केले. आपला परिवार सुख समाधान करून आम्हा सेवकांना महाप्रसादासारखी हे वाटून दिली. त्याच्यानंतर प्राप्ती 48 वेळ झाल्याच्या नंतर बाबांनी काय ठरवलं तर आपण पाच सेवक यात्रेला जाऊ. आणि यात्रेला तर बाळकृष्ण नारायणरावजी आणि त्यांचा पुतण्या किशोर आणि बाबा आणि त्यांचे पहिले सेवक गंगारामजी रंभाड यांनी ठरवलं की आपण यात्रेला जाऊ. तर होशंगाबाद जिल्ह्यामध्ये पचमेडी या भागामध्ये थंड हवेचा प्रदेश म्हणून तो प्रसिद्ध आहे. आणि बाबांनी ठरवलं की आता आपण यात्रेला जाऊ. आणि पाच सेवक घरून जेव्हा ते त्या यात्रेला जायला निघाले, त्या वेळामध्ये बाबा घरून निघाल्यावर वाटेमध्ये त्यांना एक बाई अशी, जेव्हा बाबा आणि ते गंगारामजी रंभाड हे जेव्हा घरून निघाले तेव्हा त्यांच्या अंतरात्म्यातून असा आवाज येत होता. आवाज जसे काही मच्छिंद्रनाथ आणि गोरखनाथाची जोडी लागली. असे निघले असताना वाटेमध्ये ती एक बाई सैतानी सैतानी रूप घेऊन बाबासमोर आहा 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 करत अशी आडवी झाली आणि रस्ता रोखला. त्यावेळेस मग चर्चा बैठक हा आदेश कोणाचा आहे? मार्गदर्शकाचा, आमच्या गावच्या पाटील साहेबाचा, सरपंच साहेबाचा, ज्येष्ठ सेवकाचा? नाही. अरे, आदेश बाबाचा आहे चर्चा बैठकीचा. मग चर्चा बैठकीमध्ये मी गेलोच पाहिजे. तर पहा, जेव्हा ती बाई आडवी झाली आणि रोखलं, त्यांचा रस्ता अडवला, तेव्हा काय केलं बाबांनी? तर त्या गंगारामजी रंभाडला आदेश दिला की इस बाई पर फूक मारो. गंगारामजी रंभाड या सेवकांनी आदेशाचे पालन केले. आदेश कोणाचा होता? बाबाचा. त्या आदेशाचे पालन करून त्या बाईवर फूक मारली. बाई लंबी चीत पडली, खाली पडली, रस्ता बाजूला पडली आणि रस्ता मोकळा झाला. तिथून बाबा सरळ रेल्वे स्टेशनवर पोहोचले, निघले यात्रेला जायला. यात्रेला जाण्यामध्ये त्या आता ह्या रेल्वे निघल्या, पहिले त्या कोळशावाल्या आगगाडी होत्या, आगगाडीमध्ये बसले. आणि यात्रेच्या वेळात बहुत सारे सेवक, सेवकिनी आणि अनेक लोक जे भक्ती मानतात, जे आपला काही लोक त्या पचमेडीला गेल्यानंतर आपलं कुलदैवत मानतात, कोणी नवस फेडतात, कोणी काही करतात, चंगू मंगू सर्व मिळून यात्रेला जात असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये काय झालं तर बाबा सुद्धा त्या आगगाडीमध्ये बसले आणि त्या आगगाडीमध्ये बसल्याच्या नंतर आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. अशामध्ये काही लोक यात्रेकरू तापानं फणफणत होते.
असे ते तापाने फणफणत होते. तेव्हा बाबांनी काय केलं? बाबाचे भाऊ फिरत होते आणि पाहत होते, तर तापाने फणफण करत होते आणि सांगत होते का बाबा, इथं लोक तापाने फणफणत आहे. अशा वेळामध्ये त्यांनी काय केलं? तर आदेश कोणाचा? आदेश बाबाचा. बाबांनी आदेश दिला त्यांना, एक फूक मारा. आता फूक कोणाची? तो एक मंत्र भेटला या परमात्माच्या सेवकाला, बाबा हनुमानजी. फूक या नावाची फूक मारल्यावर त्यांचा प्रवास सुखाचा झाला आणि ताप पण. सांगण्याचा उद्देश एक आश्चर्य एक झालं की पुन्हा त्या प्रवासामध्ये त्यांना तापच आलं नाही. आणि असे करता करता बाबा त्या यात्रेला पोहोचले जुनारदेववर. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी मुक्काम केला आणि मग तिकडे गडावर जाण्यासाठी निघाले. तर त्यांचा चार पाच लोकांचा, या बाबा सोबत गेलेले पाच सेवकांचा सामानाचा गट्टा होता. अशा वेळात बाबांनी काय केलं, तर तो गट्टा बडा हेवी होता. ते कोरकू म्हणतात, एक हमाल, आणि त्या हमालाला सांगितलं की हे बोजा तुम्ही पोहोचवा. त्या वेळामध्ये काय केलं, तो हमाल म्हणे, बाबा, हे म्हणे मी नाही नेऊ शकत, कारण हे बडा हेवी आहे. पहा, पुन्हा आदेश कोणाचा? तर आदेश पुन्हा बाबाचा. पुन्हा आदेश केला बाबांनी त्या गंगारामजी हमालला आणि सांगितलं की ये गट्टे में ही फूक मारो, ये गट्टे में फूक मारो. गंगारामजींनी फूक मारली आणि तो बोजा उचलला तर तो हलका झाला आणि त्यांनी तो नाचत नाचत हलका हलका झाला म्हणून सांगितलं आणि तो बोजा त्यांनी घेऊन गेला, त्यांचा सामानाचा गट्टा. पहा, शक्ती कशी आहे, बाबाच्या शब्दाला किती महत्व आहे. आणि आम्ही मला विचार सांगितलं, त्या दिवशी फोन आला मला आपल्या भोंदे साहेबाचा, डायर साहेब म्हणे, आमच्याकडे आपलं कार्यक्रम आहे म्हणे स्वामी जनरल हवन कार्याचा, तर तुम्ही या. म्हणलं, चला ठीक आहे, जुळलं तर आपण जरूर येऊ. हो म्हणत नाही मी कधी, पण हो म्हणू नये, हो म्हणल्यावर याच लागते, मग किती काम होतं. कारण शब्द कोणाचा? बाबाचा मंडळाला मिळाला, मंडळाचा शब्द मार्गदर्शकाला मिळाला आणि मार्गदर्शकाच्या शब्दावर आमचे दुःख दूर झाले. मग मार्गदर्शकाशी जो बोलला त्या शब्दावर आपल्याला उभं राहावं लागेल, तरच बाबाच्या स्वप्नपूर्ती पूर्ण होईल. तर पहा, तिथं गेल्याच्या नंतर पोहोचले बाबांनी. बाबांनी काय केलं मग? तर यात्रा जाता जाता त्यांनी कितीतरी असे तापानं फणफण एक बाई वाटेमध्ये, बाबा गेले त्या ठिकाणी, एक बाई ओरडत होती, तिचे चार मुलं होते बिचारीचे, ते तापानं फणफणत होते, ते कासावीस झाली, तिला कोणी मदत करत नव्हते, लोक आपल्या धुंदीमध्येच जात होते. हे भक्त त्या बाईकडे लक्ष द्यायला तयार नाही. तेव्हा बाबाची लक्ष पडली. बाई म्हणे, का बरं हे रडते? थोडं हिच्याकडे जाऊन विचारा बरं म्हणे, काय झालं तर. तेव्हा गंगारामजी गेले आणि बाई म्हणे, तुम्ही काय बरं रडता? अजी म्हणे, माझे चारही मुलं तापान फणफणत आहे, मी खूप परेशान आहे म्हणे, काय करावं हेच कळत नाही. आणि कितीतरी लोकांकडे मी मदतीचा हात मागतो, पण कोणी माझी ऐकून घेत नाही, कारण हे आपल्या धुंदीमध्ये जात होते. बाबांनी आदेश दिला, बाबांनी आदेश दिला, गंगारामजी, जा म्हणे, त्या चारही मुलांच्या गालावर थापड मारा. चमत्कार असा झाला का ते मुलं उठून उभे झाले आणि पुन्हा त्यांना ताप आला. बाबा त्या गडावर गेले आणि तिथं एका ठिकाणी बसले. तिथला दृश्य पाहिला. बाबांनी काय केलं? यात्रेला गेलं. आता बरेच सेवक म्हणते, आम्हाला यात्रेला जायला जमल का जी? अरे बाबा, मानवाने केलेली एक कलाकृती आहे. ते मूर्ती सुद्धा देवाची बनवली आहे, ते मानवानं कोरलेली आहे. तुम्ही डोळ्याने पाहू शकता. फक्त आपल्याला जो आदेश आहे, नमस्कार चमत्कार करायचा नाही, पूजा अर्चा करायची नाही, दृश्य पाहायचं आहे. मेल्यात जाता येते, पाहता येते आणि तेच कार्य बाबांनी केलं. असे त्यांना येताना भेटले उतरताना की का ढेर सारे आत्मा तिथं मयत झालेले आत्मा भेटले. बाबांनी विचार केला की हे काय आहे ढेर सारे? जो व्यक्ती मरतो तो का भूत बनतो का? हे काय आत्म्यात आहे? तर नाही, तर यांना मुक्ती मिळाली आहे. बाबांनी फूक मारली, त्यांना सांगितलं फूक मारो. फूक मारल्याच्या नंतर ते आत्मे एका विजेप्रमाणे लख लख त्या प्रकाशात उडत होते आणि त्यांना मुक्ती मिळाली. म्हणजे या मार्गात आपण आल्याच्या नंतर कधी पाहिलं का एक सेवक झाला आणि तो भूत त्याला त्या फलाण्याच्या अंगात आला? नाही. आणि अनेक वेळा आपण ऐकतो, पाहतो, तो फलाना हो म्हणते मी त्याच्या अंगात आलो, तिथून आलो, इथून आलो. म्हणजे हा मार्ग मुक्ती मिळण्याचा आहे, हे आम्हा सेवकांना समजावं लागेल. हा मुक्ती मिळण्याचा मार्ग आहे. आणि असे करता करता हे बाबांनी त्या यात्रेवरून आले आणि तिथून ते मग आपल्या घरी नागपूरला आले. आणि तिथून आल्याच्या नंतर बाबांनी या मार्गाची हिंदू संस्कृतीच्या नियमाप्रमाणे त्यांची रीतसर मांडणी केली का जी आज आपण करीत आहोत, अशी रीतसर मांडणी केली बाबांनी. आणि तो मार्गाचा खरा उगम तिथून झाला हे बाबांनी सिद्ध करून दाखवलं. आणि म्हणून आपण हे सेवक बनलो. म्हणून गणिताच्या दाट अरण्यातून जात असताना सुद्धा जशी गणिताच्या सूत्रांची बंदूक हाती घ्यावी लागते, तसे आणि या मार्गात जो सेवक आला आणि ज्यांनी प्रवास केला त्याने तत्व शब्द नियमाचा आधार घेऊन चालायला पाहिजे आणि आपलं परिवार सुख समाधानानं जगायला पाहिजे. सेवकांनी सन्मान ठेवायला पाहिजे, मार्गदर्शकाचा सन्मान ठेवायला पाहिजे, नमस्कार चमत्कार घ्यायला पाहिजे. एक आत्मा दुसऱ्या आत्म्यात जेव्हा भेटीगाठी होतात तेव्हा पाया न पडता, त्या आत्म्याचा अनादर न करता, म्हणून बाबांनी नमस्कार करायला सांगितलं आहे. आणि वेळ बराच झाला. माझ्यापेक्षा अनुभवी जास्तीत जास्त सेवक, माझे मार्गदर्शक सुद्धा इथं आहेत, बरेच आपले अध्यक्ष आहेत, आपल्याला यांच्याकडून पुन्हा मला शिकायचं आहे. आणि म्हणून काही बोलण्यात त्यांना चूक झाली असेल तर सर्वप्रथम मला भगवान बाबा हनुमानजी माफ करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी माफ करतील आणि आपल्या सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई बाबा जुमदेवजी ढोबरीकर ह्या सुद्धा माफ करतील. आजच्या या बैठकीचे अध्यक्ष सुद्धा माफ करतील आणि सर्व मंच मला काही चूक भूल झाली असेल तर माफ करतील, मला सर्वांना सुद्धा माफ करतील आणि मी माझी इथं रजा घेतो. सर्वांना माझा वेळ न घेता एक साथ नमस्कार. नमस्कार.